हा हॅलो नमस्ते. तर आज आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत वांगा आणि मिरचीची सुकी भाजी. डब्यासाठी होणारी अगदी परफेक्ट आणि पटकन अशी होणारी भाजी आहे. त्यासाठी आपण इथे शिमला मिरची आणि 3 वांगी मी अशा प्रकारे कट करून घेतलेली आहेत. शिमला मिरची 2 घेतलेल्या आहेत, त्या देखील उभ्या आकारामध्ये कट करून घेतलेल्या आहेत. वांगी देखील अशा प्रकारे उभ्या आकारामध्ये कट करून घ्यायची आहेत. अगदी छान अशी टेस्ट, जशी आपण भाजी कट करतो तशी त्या भाजीची टेस्ट ही अवलंबून असते. त्यानंतर आपण इथे भाजीला सुरुवात करतोय. मी इथे गॅसवर कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक गड्डी असा लसूण ठेचून टाकलेला आहे. त्याचबरोबर 6 ते 7 मी हिरवी मिरची घेतलेली आहे, अशा प्रकारे कट करून घेतलेली आहे. त्यानंतर 8 ते 10 आपण इथे कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, अर्धा चमचा अशी जिरे घेतलेले आहेत. हे सगळं छान असं परतवून घेऊया. अगदी थोडासा 2 चिमूट असा हिंग देखील घेतलेला आहे. आपण दुसरे खूप जास्त मसाले इथे यूज करणार नाही आहोत, त्यामुळे फक्त एवढ्या मसाल्यामध्ये अगदी मस्त अशी भाजी आपण तयार करून घेतोय. मिरची आपली इथे छान अशी परतलेली आहे. त्यामध्ये आपण टाकून घेतोय कांदा. एक कांदा मी इथे मोठा असा कांदा घेतलेला आहे, पातळ स्लाइसमध्ये कट करून घेतलेला आहे. तर अगदीच आपण हा खूप जास्त परतवून देखील घ्यायचा नाही आणि कच्चा देखील ठेवायचा नाही. कच्चा राहिला तर आपण तिखटपणासाठी इथे दुसरे कोणतेही मसाले यूज करणार नाही, त्यामुळे थोडीशी भाजी गोडसर होऊ शकते. तर आपला इथे कांदा परतून झालेला आहे. त्यामध्ये आपण टाकून घेतोय शिमला मिरची आणि आपण सुरुवातीला कट करून घेतलेली वांगी. तर अशा प्रकारे आपण ही देखील परतवून घेऊया. वांगी अशी छान अशी परतली की त्याचा छान असा सुवास देखील येतो आणि वांग्याचा कलर देखील चेंज होतो. इतपत आपल्याला ही वांगी आणि शिमला मिरची परतवून घ्यायची आहे. पाणी वगैरे काही इथे यूज करायचं नाही. तर पाणी वगैरे न टाकता आपण इथे वांगी आणि मिरची परतवून घेतलेली आहे. अगदी मस्त अशी परतलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये अगदी मसाल्याच्या डब्यातल्या चमच्याने अर्धा चमचा हळद आणि टोमॅटो टाकून घेतलेला आहे. एक टोमॅटो घेतलेला आहे, बारीक असा कट करून घेतलेला आहे, तो देखील आपण टाकून परतवून घेऊया. टोमॅटोमध्ये थोडंसं पाण्याचं प्रमाण असतं, त्यामध्येच आपल्याला ही भाजी परतवून घ्यायची आहे. तर छान अशी आपण ही 1 ते 2 मिनटं परतवून घेऊ. अगदी मीडियम फ्लेमवर परतवून घ्यायची, म्हणजे जेणेकरून कांदा आणि कोणते मसाले करपणार नाहीत. त्यानंतर 1 चमचा आपण इथे गरम मसाला टाकतोय. खूप जास्त कोणतेही मसाले टाकायचे नाही, फक्त गरम मसाला टाकायचा. अगदी साधी आणि सिंपल ही भाजी खूप छान अशी टेस्ट देऊन जाते. गरम मसाला टाकल्यानंतर आपण ही भाजी मिक्स केल्यानंतर झाकून ठेवूया. अगदी 2 मिनटं झाकून ठेवायची, पुन्हा एकदा उघडून पाहायची. मस्त अशी यामध्ये वाफ तयार होते आणि मस्त आपली ही भाजी आपण ही वाफेवरच शिजून घेणार आहोत. 2-2 मिनटं झाकण ठेवायचं आणि खालीवरी करून घ्यायचं, जेणेकरून अगदीच तुम्ही झाकणीमध्ये म्हणजे वरती जे ताट प्लेट वगैरे ठेवताय त्यामध्ये पाणी ठेवलं तरी देखील ही भाजी खाली अजिबात करपत वगैरे नाही. तर अजिबात भाजी न करपता मी इथे भाजी मस्त अशी तयार करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता भाजी मस्त रेडी झालेली आहे. त्यामध्ये टाकून घेते 4 ते 5 चमचे शेंगदाण्याचा कूट. तर सालं काढून मी इथे मस्त खरपूस शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि त्याचा आबडधोबड असा कूट तयार करून घेतलेला आहे, तो इथे मिक्स करून घेत आहे. तुम्ही अगदीच ओल्या नारळाचा चव टाकला तरीही चालेल, अगदी मस्त अशी टेस्ट येते. तर शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर फक्त एकदा झाकण ठेवून अगदी मस्त असा फ्लेवर यामध्ये यावा यासाठी एक वेळा झाकण ठेवून मी ही शिजवून घेतलेली आहे.
तर तुम्ही पाहू शकता अगदी मस्त आणि पटकन अशी तयार होणारी आपली इथे भाजी तयार झालेली आहे. तर वांग्याची आणि शिमला मिरचीची भाजी तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि तुमची भाजी कशी झाली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.